नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या जुलै महिन्याच्या मानधन व भत्त्याच्या संदर्भात आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी ताईंचे जुलै महिन्याचे मानधन आणि भत्ता अदा करण्यासाठी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून यासाठी लागणाऱ्या निधीस राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. सदर निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे माहे जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये दोनशे त्रेपन्न कोटी एकतीस लाख रुपये एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीससाठी केंद्र शासनाच्या हिश्श्याची अर्थसंकल्पित केलेल्या निधीची रक्कम वेळेवर निश्चित कालावधीत राज्य शासनाला प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व भत्ता त्यांना वेळेवर अदा करण्यासाठी केंद्र शासनाच्या हिश्श्याचा निधी व राज्य शासनाच्या हिश्श्याचा निधी राज्य शासन एकत्रित संकलित करून एकूण रुपये दोनशे त्रेपन्न कोटी एकतीस लाख रुपये इतका निधी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वितरित व खर्च करण्यास या जी आरद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरच शासकीय व बँकेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मानधन व भत्तेचे पैसे हे त्यांच्या बँक खात्यावर लवकर जमा होण्यास सुरुवात होईल. धन्यवाद.